जत्रेत सिनेमे दाखवणारा मुलगा कसा बनला धनंजय मुंडेंचा खास? कोण आहे Walmik karad? मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात एका नावाची चर्चा आहे, Walmik karad. अखेर या वाल्मिक कराडला अटक झाली आणि हा Walmik karad कोण आहे? घरगड्याचं काम करणारा हा मुलगा आज महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय कसा बनला याबद्दल जाणून घेऊया. मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या नावाची सर्वाधिक चर्चा आहे त्या वाल्मिक कराडला अखेर अटक झाली आहे. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येचा मास्टरमाइंड Walmik karad असल्याचा आरोप होतोय. Walmik karad आज पुण्यात CIDला शरण आला, पण त्याच्यावर कारवाई सध्या खंडणी प्रकरणात होणार आहे, कारण खंडणीच्या गुन्ह्यात तो आरोपी आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणी त्याची चौकशी झाल्यानंतर पोलीस पुढील कारवाई करतील. हा Walmik karad मंत्री dhananjay mude यांचा निकटवर्तीय आहे. हा Walmik karad dhananjay mude यांचा विश्वासू कसा बनला? मुंडे कुटुंबियांशी त्याचा संपर्क कसा झाला? beed जिल्ह्यात त्याचा प्रभाव कसा वाढत गेला? त्याची दहशत, गुन्हे, आरोप, हा Walmik karad कोण त्याबद्दल जाणून घेऊया. वाल्मिक कराडची मुंडे कुटुंबियांशी भेट कशी झाली? Walmik karad हा मूळचा परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथ गडगावचा. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या वाल्मिकच्या घरची परिस्थिती हालाखीची होती. दहावी झाल्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी तो परळीला आला. दोन पैसे मिळवण्यासाठी तो परळीतून VCR भाड्यानं आणून गावच्या जत्रेत सिनेमे दाखवायचा. त्यासाठी तो तिकिटाचे पैसे घ्यायचा. आर्थिक प्रगतीसाठी त्याचा हातपाय मारणं सुरू होतं. त्याचवेळी वाल्मिक गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू फुलचंद कराड यांच्या संपर्कात आला. फुलचंद कराड यांनी त्याला गोपीनाथ मुंडे यांच्या घरी कामाला ठेवलं. घरात दूध, भाजीपाला, किराण्याचं सामान आणायचा, घरगड्याची सगळी कामं करू लागला. असं करता करता त्यानं गोपीनाथ मुंडे यांचा विश्वास संपादन केला. वाल्मिक कराडला पुढे परळीच्या थर्मल प्लांटमध्ये कंत्राट मिळवू लागले. पाठीमागं मोठं नाव असल्यामुळे हळूहळू त्याचा परळीत प्रभाव वाढू लागला. वर्ष 1995 मध्ये वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची निवडणूक झाली. त्यावेळी अध्यक्ष निवडीच्या सर्वसाधारण सभेत हाणामारी झाली. सभेत राडे सुरू असताना तत्कालीन पोलीस अधिकारी नागरगोजे यांच्या बंदुकीतून निघालेली गोळी वाल्मिक कराडच्या पायाला लागली. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांचा त्याच्यावरील विश्वास जास्त वाढला. गोपीनाथ मुंडेंसाठी काम करत असताना वाल्मिकचा गोपीनाथ मुंडे यांचे ज्येष्ठ बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्याशी संपर्क आला. पंडित अण्णांचाही तो खास बनला. पंडित अण्णांचा मुलगा dhananjay mude यांच्याशी वाल्मिकचं सूर जुळले, दोघांची मैत्री झाली. पुढे dhananjay mude यांनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडल्यानंतर Walmik karad धनंजय मुंडेंसोबत राहिला. राजकारणात त्यानं चांगला जम बसवला. परळीत त्याची दहशत तयार झाली. पुढे dhananjay mude याच्यासोबत वाल्मिक कराडची दोस्ती घट्ट होत गेली. मागच्या 10 वर्षात dhananjay mude यांचं जिल्ह्याच्या राजकारणात वजन वाढल्यानंतर आपोआप वाल्मिक कराडच्या शब्दालाही मान मिळू लागला. त्यातून पुढे beed जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी कोण असावा हे ठरवण्यापर्यंत वाल्मिकची मजल गेली असं बोललं जातंय. Walmik karad अखेर आता पोलिसांच्या ताब्यात आहे.